आज ते मात्र यावर परिणाम काय होत असताना दिसत नाही मी आज एस पी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे बीडच्या आय जी साहेबांशी पण बोलणार आहे आज किंवा उद्या आम्ही सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येत येते आला की काही नेत्यांच्या दबावामुळे पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरला असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या हो हो करतोय समाज होला हो म्हणतो आहे तुमच्यावरती विश्वास ठेवतो आहे तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही दिवस वाट बघणार नाही ना जाणार ना ना। मग आम्हाला हे रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं नक्कीच पाहायला गेलं <स्था> तर याच्यामधील जे पी एस आय राजेश पाटील म्हणून त्यांचा आणि आरोपी समोर आलेला आहे पोलिसांना असं आरोपी करा माझी मागणी मात्र माझ्या कुठे हालचाली याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील ते एकच नाही मग त्याच्यात कोणी पण असू दे कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करू तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डामावं लागणार आहे जर एकदा मराठ्यांचा संयम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच जाऊ देणार नाही कारण तो आमचा पण भाऊ नो सुट्टी नाही आता पंचवीस तारखेपासून तुम्ही अलगरफे करणार आहात मात्र इथेच पाहिलं आता अधिवेशन देखील सुरू आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन आहे तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहिलं आता त्यांचा प्रश्न घ्यायचा पण मराठ्याला गांभीर्याने नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगलं माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे उपमुख्यमंत्री दोन्हीला आहे कारण अगोदर हेच होते पण आता तेच आहेत फक्त कांदे बदली डोकर नांगराचा घाला बदली ते तसं नुसतं खांदे बदली देतो एक गाडी इकडे घातले तर मी काहीच फरक नाही आमच्यात सरळ करायची ताकद आहे ते सांग त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं मात्र या अधिवेशनामध्ये साधा एखादा औचित्याचा विषय म्हणून सुद्धा मराठा आरक्षणाकडे पाहिलं गेला नाही आणि या संपूर्ण अधिवेशनाचा तीन चौथा दिवस आहे मात्र या प्रकरणात कुठलाही ब्रशब्दही कुणी काढला नाही सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असेल कोणच नाही त्यांचा भागला असेल ना आता त्यांचा भागला असेल एखाद वेळेस पण त्यांना हे माहीत नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय कडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या ह्या गरा घराघरातला मराठा हा पंचवीस जानेवारीला आंतरवादी देणार आहे त्या दिवशी तुम्हाला सळोकी पळो होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही कारण इथं प्रश्न स्वतःच्या नेत्राच्या आयुष्यात पक्ष तुमचा कुठलाही असू द्या तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असो किंवा सामान्य शेतकरी मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असो नाही ती विरोधी असो मराठी सुट्टी देणार ले नाही लेकरासाठी ने, ने सगळे रस्त्यावर ले येणार आहे आणि हे याला पंचवीस जानेवारीला दिसत तर दादा कुणबी समितीच्या संदर्भात जी शिंदे समिती कोणबी आरक्षणासंदर्भात शून्य समिती केली होती तिथे डिसेंबर मध्ये आता मुदत संपत आहे त्याची काय वाढीव मागणी असणार आहे का नेमकं कशा पद्धत आपण मुदत वाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदत नको त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत रेपॉर्स शोधला पाहिजे ते कक्ष बंद पडलेत ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत हैदराबादचे है ग्या जे आहेत साखरा संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि त्या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक का निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं की पंचवीस जानेवारीच्या त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडं पूर्वी त्यांना पाठव्या तरीही नव्यानं दिल्या या सगळ्यांची अंमलबजावणी करावी असता सामना मराठ्यात सगळं आहे हे मात्र सरकारने विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढं मरा सत्ता फिरता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारी दिसते कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला कामधंदे बंद करून येणार आहेत पंचवीस जानेवारीच्या ज्या आंदोलनाच्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या आहेत थोडक्यात मराठा आणि कुणबी एक आमचा व्यवसाय शेती कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा हे मराठा आणि कुणबी एक कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे आणि हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे संस्थांचं या गॅजेट तातडीनं लागू करायचं कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदिया सरसकट मराठा मराठवाड्यातला मरा त्यामध्ये बसतो सरसकट सगळं सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करायची त्यांनी शिंदे समितीची वाढ देऊन शिंदे समितीला रॅप शोधाला लावायचा कक्ष स्थापन करायचे त्याला मनुष्यबळ द्यायचे अभ्यासक पण द्यायचे मुडी लिपीचे उर्दूचे फारशीचे अभ्यासक पण द्यायचे त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातले केशीस माग या सरसकट केशीसची त्यांना माग घ्यायच्या अशा त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही त्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत नसता सरकारमध्ये बसून सुद्धा हे मराठे तुम्हाला स्वच्छता करायला लावणार की सत्यता सुद्धा उपयोग नाही शेवटी मराठ्यांपुढं सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणारे त्यावे तुम्हाला मात्र चळोके पळवा आम्ही करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आरक्षण नाही दिलं तर Thank, Thank you. Much. Thank you. Well, well.